नमस्कार, ओम श्री गुरुदेव दत्त. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण दत्त जयंती विशेष दत्तगुरूंचे सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असेच नवनवीन भजन गवळणी अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दत्ता अवधूता तुम्ही कधी होणार, दत्ता अवधूता तुम्ही कधी होणार, कधी होणार मला माहूरला नेणार, कधी होणार मला माहूरला नेणार, कधी होणार मला माहूरला नेणार. या बाई गुरुच्या मठात मी लाविली तुळस, या बाई गुरुच्या मठात मी लाविली तुळस, लाविली तुळस मला बाई गुरुचा उपास, लाविली तुळस मला बाई गुरुचा उपास. दत्ता अवधूता तुम्ही कधी होणार, दत्ता अवधूता तुम्ही कधी होणार, कधी होणार मला माहूरला नेणार, कधी होणार मला माहूरला नेणार. या बाई गुरुच्या मठात मी लाविला उंबर, या बाई गुरुच्या मठात मी लाविला उंबर, लाविला उंबर गुरु माझे दिगंबर, लाविला उंबर गुरु माझे दिगंबर. दत्ता अवधूता तुम्ही कधी होणार, दत्ता अवधूता तुम्ही कधी होणार, कधी होणार मला माहूरला नेणार, कधी होणार मला माहूरला नेणार. या बाई गुरुच्या मठात मी लाविला पिंपळ, या बाई गुरुच्या मठात मी लाविला पिंपळ, लाविला पिंपळ गुरु माझे हो चंचल. लाविला पिंपळ गुरु माझे हो चंचल. दत्ता अवधूता तुम्ही कधी हो येणार? दत्ता अवधूता तुम्ही कधी हो येणार? कधी हो येणार मला माहूरला नेणार? कधी हो येणार मला माहूरला नेणार? या बाई गुरुच्या मठात मी ग लाविली जाई जुई. या बाई गुरुच्या मठात मी ग लाविली जाई जुई. लाविली जाई जुई माझ्या गुरुची पुण्याई. लाविली जाई जुई माझ्या गुरुची पुण्याई. दत्ता अवधूता तुम्ही कधी हो येणार? दत्ता अवधूता तुम्ही कधी हो येणार? कधी हो येणार मला माहूरला नेणार? कधी हो येणार मला माहूरला नेणार? या बाई गुरुच्या मठात मी ग बसल जाऊन. या बाई गुरुच्या मठात मी ग बसल जाऊन. बसले जाऊन बोध घेतला लिहून. बसले जाऊन बोध घेतला लिहून. दत्ता अवधूता तुम्ही कधी हो येणार? दत्ता अवधूता तुम्ही कधी हो येणार? कधी हो येणार मला माहूरला नेणार? कधी हो येणार मला माहूरला नेणार? कधी हो येणार मला माहूरला नेणार? सुखाची सुखाची आहे खान, सुखाची सुखाची आहे खान, माझा सद्गुरु देतो हे ब्रह्मज्ञान. माझा सद्गुरु देतो हे ब्रह्मज्ञान.
माझा सद्गुरु देतो हे ब्रह्मज्ञान. सुखाची सुखाची आहे खान, सुखाची सुखाची आहे खान, माझा सद्गुरु देतो हे ब्रह्मज्ञान. माझा सद्गुरु देतो हे ब्रह्मज्ञान. माझा सद्गुरु देतो हे ब्रह्मज्ञान. भवबंधन हा तोडितो, देवाशी नाते जोडितो. भवबंधन हा तोडितो, देवाशी नाते जोडितो. निज रूपाची देई करुणी जाण, निज रूपाची देई करुणी जाण. माझा सद्गुरु देतो हे ब्रह्मज्ञान. माझा सद्गुरु देतो हे ब्रह्मज्ञान. सुखाची सुखाची आहे खान, सुखाची सुखाची आहे खान, माझा सद्गुरु देतो हे ब्रह्मज्ञान. माझा सद्गुरु देतो हे ब्रह्मज्ञान. माझा सद्गुरु देतो हे ब्रह्मज्ञान. हा मानवता शिकवितो, पीक प्रेमाचे पिकवितो. हा मानवता शिकवितो, पीक प्रेमाचे पिकवितो. हा दयाळू कृपाळू दाता महान, हा दयाळू कृपाळू दाता महान. माझा सद्गुरु देतो हे ब्रह्मज्ञान. माझा सद्गुरु देतो हे ब्रह्मज्ञान. सुखाची सुखाची आहे खान, सुखाची सुखाची आहे खान, माझा सद्गुरु देतो हे ब्रह्मज्ञान. माझा सद्गुरु देतो हे ब्रह्मज्ञान. माझा सद्गुरु देतो हे ब्रह्मज्ञान. अंधश्रद्धेला हटवितो, भेदभावाला मिटवितो. अंधश्रद्धेला हटवितो, भेदभावाला मिटवितो. हा सकळांना लेखितो सर्व समान, हा सकळांना लेखितो सर्व समान. माझा सद्गुरु देतो हे ब्रह्मज्ञान, माझा सद्गुरु देतो हे ब्रह्मज्ञान. सुखाची सुखाची आहे खान, सुखाची सुखाची आहे खान. माझा सद्गुरु देतो हे ब्रह्मज्ञान, माझा सद्गुरु देतो हे ब्रह्मज्ञान, माझा सद्गुरु देतो हे ब्रह्मज्ञान. अनिल विवेक जागला, सद्गुरु चरणी लागला. अनिल विवेक जागला, सद्गुरु चरणी लागला. पहा सुखावले आमचे पंचप्राण, पहा सुखावले आमचे पंचप्राण. माझा सद्गुरु देतो हे ब्रह्मज्ञान, माझा सद्गुरु देतो हे ब्रह्मज्ञान. सुखाची सुखाची आहे खान, सुखाची सुखाची आहे खान. माझा सद्गुरु देतो हे ब्रह्मज्ञान, माझा सद्गुरु देतो हे ब्रह्मज्ञान, माझा सद्गुरु देतो हे ब्रह्मज्ञान. छंद मला लागला हो दत्त प्रभूचा, छंद मला लागला हो दत्त प्रभूचा. रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा. छंद मला लागला हो दत्त प्रभूचा, छंद मला लागला हो दत्त प्रभूचा. रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा. ब्रह्मा विष्णू महेश्वर मूर्ती साजिरी, दया करी दिनावरी कृपाळू हरी. ब्रह्मा विष्णू महेश्वर मूर्ती साजिरी, दया करी दिनावरी कृपाळू हरी. संग सोडिला मी आता माया मोहाचा, संग सोडिला मी आता माया मोहाचा. रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा. छंद मला लागला हो दत्त प्रभूचा, छंद मला लागला हो दत्त प्रभूचा. रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा. प्रपंचाचा मोह पाश दूर होऊ दे, ध्यानी मनी स्वप्नी तुझी मूर्ती पाहू दे. प्रपंचाचा मोह पाश दूर होऊ दे, ध्यानी मनी स्वप्नी तुझी मूर्ती पाहू दे. पतितांना उद्धरती भावदिनाचा, पतितांना उद्धरती भावदिनाचा. रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा. छंद मला लागला हो दत्त प्रभूचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा. केशीराज विश्वराज संग माऊली, दर्शनास चला जाऊ त्यांच्या लवकरी. केशीराज विश्वराज संग माऊली, दर्शनास चला जाऊ त्यांच्या लवकरी. वेळ थोडा उरला आता आयुष्याचा, वेळ थोडा उरला आता आयुष्याचा. रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा. छंद मला लागला हो दत्त प्रभूचा, छंद मला लागला हो दत्त प्रभूचा. मार्ग धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा.
काशी द्वारकेचा हा ध्यास लागला, अंत नको पाहू आता भक्त वत्सला. काशी द्वारकेचा हा ध्यास लागला, अंत नको पाहू आता भक्त वत्सला. अंत नको पाहू आता भक्त वत्सला. ठेवी आता शिरी वरद हस्त कृपेचा, ठेवी आता शिरी वरद हस्त कृपेचा. रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा. छंद मला लागला हो दत्त प्रभूचा, छंद मला लागला हो दत्त प्रभूचा. रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा.